हॅलो, कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण extramarital affairs किंवा विवाहबाह्य संबंध ह्याच्याबद्दल बोलूया. हे कशामुळे होतात, ह्याचा एंड काय होते, हे सगळ्याबद्दल बोलूया. मी दोन घटना तुम्हाला सांगणार आहे. एक सध्या गाजत असलेली मीरतमधली muskan Saurabh आणि दुसरी एक घटना एक चार पाच वर्षापूर्वी बीडमध्ये घडून गेलेली. आता पहिलं आपण मीरतमधले घटनेबद्दल बोलूया. muskan आणि सौरभ ह्यांचं लव्ह मॅरेज, एकाच गावातले लव्ह मॅरेज. आता लग्नाचे वेळी खरं ते सौरभचे आईवडिलांना हे लग्न मान्य नव्हतं. सौरभ मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी करत होता, म्हणजे घरातनं बाहेरच जास्त काळ असणार आणि muskan घरातच असायची. त्यामुळे सौरभच्या आईवडिलांना मान्य नव्हतं एवढं. तरी मुलाचे हट्टापायी तो म्हणाला, मी लग्न करणार ते तिच्याशी, नाही ते करणार नाही, माझं प्रेम आहे तिच्यावर. त्याचं होतं असेल म्हणून हट्ट धरल्यामुळे लग्न झालं. लग्न झाल्यावर थोडे दिवस सासू सासरेकडे एकत्रच होते सगळे. पण नंतर muskanला काही पसंत पडेना, म्हणजे तिला काही घरातलं काम करायला नको, काही नको. आजूबाजूचे आता ती राहत होती त्या घरातले सुद्धा सांगतात सारखं बाहेरनं मागवायचं जेवण खाण सगळं, स्वच्छता नाही, घरातला स्वयंपाक करायचं नाही, काही काही नाहीये, नुसतं नशा करत बसायचं. असं कुठल्या सासरी चालेल हो, कोणालाच चालणार नाहीये. त्यामुळे तिला तिथे राहणं पसंत नव्हतं. म्हणून शेवटी बायकोचे हट्टाखातर सौरभनं दुसरं भाड्याचं घर घेतलं, तिथे हे राहायला लागले. आणि सौरभसारखं मर्चंट नेव्हीमध्ये म्हटल्यावर आपल्याला माहीत आहे, सहा महिने शिपवर सहा महिने सुट्टी असते, त्यामुळे तो बाहेर असायचा. अशा वेळी muskanला तिचे लहानपणीचा मित्र म्हणा, क्लासमेट म्हणा, सातवीपर्यंत एका वर्गात होते, असे एका मुलाशी तिची ओळख झाली. तो मुलगा तरी काही करत नव्हता, सातवीनंतर शाळा सोडलेली होती, नुसता नशा करणारा, ह्या टाईपचा मुलगा होता. आणि सौरभ इथे नसल्यामुळे ही त्याला घरात बोलवायला लागली. घरात दोघंही नशा करत राहायचे, सारखं बाहेरनं मागवायचं, का म्हणजे हा पैसे भरपूर पाठवत होता. मग काय झालं, गेले फेब्रुवारीत मुलीच्या वाढदिवसाला म्हणताना हा तेव्हा लंडनमध्ये होता नोकरी करत, सौरभ येतोय म्हणून कळवला, आला. पण इथे नवरा घरी आल्यावर हिला अडचण वाटायला लागली ना, आता तिचा प्रेमी कसा येणार आहे झाला म्हणताना त्याचं काहीतरी करून वाट लावायची ठरवलं. त्याच्यासाठी मेडिकलला जाऊन तिनं काही काही गोळ्या घेतल्या, झोप यायचं, बेशुद्ध व्हायचं, काय काय घेतल्या, मॅनेज केली तिनं कसं तरी. आणि त्याला वाढदिवसाच्या दिवशी लेकीचे कोल्ड्रिंक्समधनं घालून द्यायचा प्रयत्न केली, घातली पण पण तो काही कोल्ड्रिंक प्याला नाही, त्यामुळे तिचा बेत फसला. मग पुढे एक दिवस काय झालं, त्यांना त्याचे आईकडनं भाजी आणलेली होती, त्या भाजीत ह्या गोळ्या मिसळल्या आणि सौरभनं ती भाजी खाल्ली. खाल्ली की तो बेशुद्ध पडला. मग हिनं काय केलं असेल? अहो, कोणी स्त्री असं करेल असा विश्वास बसणार नाही आपला. त्याचे शरीराचे पंधरा तुकडे केली. त्याच्यासाठी तिनं सुरी बिरी आधीची विकत आणून ठेवलेली होती आणि शरीराचे पंधरा वेगवेगळे तुकडे केले आणि एका धान्य भरायला म्हणून मोठं पीप आणली होती, ते पीपमध्ये सिमेंट कालवले, ह्याचे सगळे बॉडी पार्ट्स पंधरा पार्ट्स घातले, परत सिमेंट वाळू घालून तो बंद करून पीप ठेवून टाकले. आणि हे कुलू मनालीला बघा, तिचे प्रेमी बरोबर कुलू मनालीला जाऊन मजा करत होती. इथे नवऱ्याला मारून त्याचं प्रेत अशा प्रकारे ठेवले आणि नवऱ्याचेच पैसेत ना कुलू मनाली अगदी मस्त मजा करत होते. हे सगळं झालं, पंधरा वीस दिवस हिंडून फिरून आले असतील. मग घरी आल्यावर घरमालकांना घरमालकांना हे लक्षात आलेलं होतं, म्हणजे आधीच त्याच्या लक्षात आलेलं होतं ही नशा करतीये चोवीस तास अमुक तमुक, म्हणून त्यानं सौरभला सांगितलेलं होतं. त्यामुळे सौरभ पण पूर्वी हिच्याकडनं डायव्होर्स घ्यायचा हे हेत होता, पण नंतर परत मुलीकडे बघून, सहा वर्षाची पियू नावा नावाची मुलगी आहे, तिच्याकडे बघून परत ॲडजस्ट करायचं हे ह्याला आलेला होता, तोच चुकलं त्याचं.
घरमालकानं सांगितलं होतं घर रिकामं करा, मला काय काय रिनोव्हेशन करायचं आहे म्हणून. मग घर हे करायचं, ते सामान हलवायचं म्हणून हिना ट्रक बोलावले, कामगार बोलावले. त्यांना आता पीप दोन्ही कामगारांना उचलून काही ट्रकमध्ये ठेवता येईना. ते विचारलं, मॅडम हे काय आहे? तसं ती म्हणते कबाडीचं सामान आहे. ते काहीतरी प्रयत्न करून न्यायचं, ढकलत न्यायचं, हे केला की त्याचं झाकण उघडलं. झाकण उघडला की त्यातनं एवढा कुचका वास यायला लागला. मग ते कामगारांना दोघंही जाऊन पोलीस स्टेशनला सांगितलं आणि पोलीस येऊन बघितले. मग हे सगळं दिसलं, त्याचं पोस्टमार्टम झाली. मग दोघांनाही अरेस्ट केले. दोघंही आता जेलमध्ये आहेत. म्हणजे हे बघा, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं काय झालं. आता हे दोघंही जेलमध्येच कुजणार, त्यांना काही मिळणार आहे का, सुटणार आहेत का बाहेर ते? त्यामुळे त्याचं एंड असं होते. आणि त्या मुलीला वडील तर गेलेलेच आहेत, आई जेलमध्ये. बघा आता आजी आजोबांकडे असेल ती, पण तिचा विचार करा ना. ही झाली एक केस. आता दुसरी मी बीडमधली एक, मला वाटते पाच सहा वर्षापूर्वीची असावी. एका मुलीचं लग्न झालं होतं, नवरा असिस्टंट कलेक्टर होता, पण हिचं लफडं होतं स्वतःचे मावस भावाशी. म्हणून तिनं मावस भावाचे मदतीनं सर्किट हाऊसमध्ये असताना नवऱ्याला मारून टाकले. आणि हे बघा, काही चुकीचं केलेलं लपून राहत नाही तर बाहेर येतेच. आणि पकडले गेले सगळे. हिचे मावस भावाला पोलीस घेऊन, तो पुण्यात एम बी ए करत होता, पोलीस व्हॅनमधनं घेऊन जाताना त्यानं उडी मारायचा प्रयत्न केला आणि उडी मारताना खाली पडून त्याचा मृत्यू झाला. मग ही बेलवर बरेच दिवस होती. नंतर हिनं पण एक दिवस आत्महत्या केली. इथे काय काय घडलं? नवऱ्याला मारून टाकले, त्याचे आईवडिलांचं दुःख बघा. आणि हिचा प्रियकर होता, त्याचं काय झालं? त्यांनाही पोलीस व्हॅनमधनं उडी मारून मेल्यामुळे त्याचाही मृत्यू झाला. त्याचे आईवडिलांना दुःख झालं नसेल का? आणि हिचं स्वतःचं तरी काय झालं? बेलमध्ये होती आणि हिनं पण स्वतःला संपवलं. म्हणजे हे असे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं अंत्य काय होते? सर्वनाश होतो. त्यामुळे मुला मुलींनी दोघाही एकदा आपण लग्न करायचं ठरवलं, त्याच्याशी लग्न केलं की आपण प्रामाणिक राहायला पाहिजे. मग जे काही आपण एक्सेप्ट केले त्याच्याशी अगदी ऑनेस्टली राहायला पाहिजे. असं म्हणू नका, मुलांना प्रत्येकाला ऐश्वर्या राय हवी असते आणि मुलींना विराट कोहलीसारखा नवरा हवा असतो. पण विराट कोहली पाहिजे ते आपणही अनुष्का शर्मा असायला पाहिजे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपल्याला आणि शेवटी काही हो, गुण एकमेकांना समजून घेणं हे महत्त्वाचं आहे का नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. हेतनंच आयुष्य पुढे जाणार आणि हेतनं सगळ्यांचं, आपले मुलाबाळांचं म्हणा, आपला म्हणा, आपल्या आईवडिलांचं, सगळ्यांचं छान होणार आहे. त्यामुळे कधी कोणीही असली पावलं उचलता कामा नये, उचलूच नये. हेतनं आपलं सर्वनाश होणार हे नक्की. Have a good day.